एकशे चव्वेचाळीस कोटी लोकसंख्या असणाऱ्या आपल्या भारताने फक्त एकशे सतरा खेळाडू पॅरिस ऑलिम्पिकला पाठवलेत आणि आपण आपलं पहिलं मेडल एकोणीसशे मध्ये जिंकलो होतो. आता दोन हजार चोवीस चालू आहे, म्हणजे एकशे चोवीस वर्ष झालेत. आता एवढ्या मोठ्या काळात आतापर्यंत आपण फक्त अडतीस मेडल जिंकलो. तर मिचेल फेल्प्स या एकट्या अमेरिकन स्विमरने तब्बल अठ्ठावीस मेडल स्वतः जिंकलेत आणि त्याच्यात त्याचे तेवीस गोल्ड मेडल आहेत. बरं ते जाऊ द्या, फिनलंड देशाची लोकसंख्या फक्त पंचावन्न लाख आहे, म्हणजे आपल्या पुण्या एवढी. पण तुम्हाला विश्वास बसणार नाही, त्या देशाने आत्तापर्यंत तब्बल तीनशे पाच मेडल जिंकलेत. तर हंगरी, स्वीडन यासारख्या दहा दहा लाख लोकसंख्या असणाऱ्या देशांनी पाचशे पाचशेच्या वर मेडल जिंकलेत. बघा, म्हणजे जगात सगळ्यात जास्त लोकसंख्या आपल्या देशात आहे. मग एक लाख सोडा, दहा लाख सोडा, निदान एक करोड लोकांवर एक तरी मेडल पाहिजे होतं की नाही? किमान शंभरच्या वर मेडल भारताने जिंकलेले पाहिजे होते. पण नाही, हा व्हिडिओ बनेपर्यंत आपण फक्त अडोतीस मेडल जिंकलो. आणि हे कोणामुळे घडलंय, घडतंय हे आज आपण पाहणार आहोत. सोबत असे कोणते कारण आहेत ज्यामुळे एवढ्या मोठ्या देशातून फक्त एकशे सतराच खेळाडू ऑलिम्पिकमध्ये सहभागी होतात, पाहूयात या व्हिडिओमध्ये. आता ऑलिम्पिकमध्ये एवढेच खेळाडू गेले, एवढेच मेडल्स आपण जिंकलेत, हे पाहण्याआधी आपण या खेळाडूंची निवड कोण करतं, त्याची प्रोसेस काय असते ते पाहूयात. आता जसं I C C क्रिकेटच्या वर्ल्ड कपमध्ये एखादा संघ सामील करायचा असेल तर आधी क्वालिफायर खेळावे लागतात, मग त्यानंतर संघ वर्ल्ड कपमध्ये खेळतो. तसंच ऑलिम्पिकचं पण आहे. I O C म्हणजे इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी ही प्रत्येक खेळासाठी म्हणजे जेवढे खेळ ऑलिम्पिकमध्ये सध्या खेळले जातात त्यांच्यासाठी एक स्टँडर्ड क्रायटेरिया ठरवत असते. जसं शंभर मीटर शर्यतीत जर भाग घ्यायचा असेल तर त्या खेळाडूने त्याच्या आधी इंटरनॅशनल किंवा नॅशनल लेवलवर ती शर्यत दहा सेकंदाच्या आत पार केली पाहिजे आणि महिलांसाठी ती अकरा पॉईंट झिरो सात सेकंदात, तरच ते खेळाडू ऑलिम्पिकमध्ये भाग घेऊ शकतात. आणि भालाफेकसाठी पुरुषांसाठी पंच्याऐंशी पॉईंट पाच मीटरचा स्टँडर्ड क्रायटेरिया आहे, तर महिलांसाठी चौसष्ट मीटरचा. आणि असंच बाकीच्या सगळ्या खेळांचे आहे. तुम्हाला जर ती संपूर्ण लिस्ट पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. आता या ऑलिम्पिकच्या स्टँडर्ड क्रायटेरियामुळे आपल्या देशातील चांगले चांगले खेळाडू ऑलिम्पिकमध्ये जाण्यापासून मुकतात. जसं बजरंग पुनिया, दोन हजार वीसच्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये पुनियाने ब्रॉन्झ मेडल जिंकलं होतं, पण ऑलिम्पिकच्या सिलेक्शन ट्रायलमध्ये त्याला रोहित कुमारने एक नऊने हरवलं होतं, त्यामुळे त्याला या ऑलिम्पिकमध्ये आपलं स्थान निर्माण करता आलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गेल्या वर्षी त्याच्यावर डोपिंगचे आरोप लागले होते. आणि महत्त्वाचं म्हणजे रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडिया याचे प्रेसिडेंट ब्रिजभूषण याच्या विरोधातल्या आंदोलनात बजरंग पुनिया नेतृत्व करत होता. पण ती गोष्ट वेगळी आहे, आपल्याला तिकडे जायचं नाहीये. तर आपला विषय होता की सिलेक्शन कसं होतं आणि आपण ते समजून सुद्धा घेतलंय. आता जेव्हापासून ऑलिम्पिक सुरू झालंय तेव्हापासून हा एक चार्ट खूप व्हायरल होतोय. यात कोणत्या देशाची किती लोकसंख्या आहे आणि किती खेळाडूंनी ऑलिम्पिकमध्ये भाग घेतलाय हे दाखवलंय. आता सगळ्या देशाची लिस्ट मी वाचून दाखवत नाही, पण काही महत्त्वाचे आहेत ते सांगतो. तर या चार्टनुसार सगळ्यात पहिला तर आपला भारतच आहे, कारण आपली लोकसंख्या सगळ्यात जास्त आहे. आपल्या देशात एकशे चव्वेचाळीस कोटी लोक आहेत आणि आपण फक्त पाठवलेत एकशे सतरा खेळाडू.
दुसरा आहे चीन, त्याची लोकसंख्या एकशे बेचाळीस कोटी आहे आणि त्यांनी तीनशे अडतीस खेळाडूंना पाठवलंय. तर युनायटेड स्टेटची लोकसंख्या तेहतीस कोटी चाळीस लाख आहे, त्यांनी पाठवलेत पाचशे ब्याण्णव खेळाडू. आता हा चार्ट व्हायरल होण्याचे सगळ्यात महत्त्वाचे कारण म्हणजे आपले शेजारी देश पाकिस्तान आणि बांगलादेश. आता पाकिस्तानची लोकसंख्या चोवीस करोड पन्नास लाख आहे आणि त्यांनी पाठवलेत फक्त सात खेळाडू. आणि बांगलादेशची लोकसंख्या आहे सतरा कोटी चाळीस लाख आणि त्यांनी पाठवलेत फक्त पाच खेळाडू. आता याच कारणामुळे जगभरातून दोन्ही देशांची फार थट्टा मस्करी केली जात आहे. आणि हद्द तर तेव्हा पार झाली जेव्हा पॅरिसमध्ये ऑलिम्पिकची ओपनिंग सेरेमनी चालू होती आणि तेव्हा तिथला कॉमेंटेटर पाकिस्तानचं नाव घेऊन म्हटला होता,
Now, Pakistan, the fifth most populated country on earth, over two hundred forty million people, but a team of only seven athletes in athletics, shooting and swimming. They have got it to
जगातील पाचवा सगळ्यात जास्त लोकसंख्या असणाऱ्या पाकिस्तानने फक्त सात खेळाडू पाठवलेत आणि याचा सगळ्या पाकिस्तानला राग आलता. त्यानंतर त्यांनी त्यांच्याच सरकारला ट्विट करू करू शेमफुल, याला कोण कारणीभूत आहे असे प्रश्नसुद्धा विचारले होते. आता आपल्या भारतावर अशी वेळ येऊ द्यायची नसेल तर आपल्या देशाने सुद्धा पुढील ऑलिम्पिकमध्ये जास्तीत जास्त खेळाडू कसे पाठवता येतील हे सुद्धा नक्कीच पाहिलं पाहिजे. आता नुसती लोकसंख्या जास्त आहे त्यामुळे खेळाडू जास्त पाठवता येतात अशातली काही गोष्ट नाही आहे, कारण नेदरलँड देशाची लोकसंख्या फक्त दोन करोड आहे आणि त्यांनी पाठवले दोनशे अठ्ठावन्न खेळाडू. आणि असा एकच देश नाही आहे तर पोलंडची लोकसंख्या आहे चार करोड, त्यांनी पाठवले दोनशे दहा खेळाडू. व डेन्मार्क देशाची लोकसंख्या फक्त एकोणसाठ लाख आहे आणि त्यांनी सुद्धा आपल्यापेक्षा जास्त म्हणजे एकशे चोवीस खेळाडू पाठवलेत. मग आता त्या देशाची आणि आपली तुलना करा, किती वाईट वाटतं ना. मग यातूनच अजून एक प्रश्न तयार होतो की त्या देशाचे खेळाडू का, आपल्या देशातले खेळाडू का नाही, आपल्या देशात खेळाडूंसाठी काही कमी आहे का? तर एक गोष्ट कमी नाही आहे, अशा अनेक गोष्टी कमी येतात आणि त्याची संपूर्ण लिस्टच आहे जी मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासोबत काय करायला पाहिजे ते पण सांगणार आहे. पहिलं कारण म्हणजे पैसा. आपल्याकडे जास्त करून खेळाडूंना ट्रेनिंगसाठी, साहित्यासाठी जे पैसे लागतात ते परवडणारे नसतात आणि त्यांना सहजासहजी फंडिंग, स्पॉन्सरशिपसुद्धा मिळत नाही. त्यामुळे त्या खेळाडूला सातत्याने प्रॅक्टिस करता येत नाही, चांगले साहित्य घेता येत नाही आणि याचा सगळा इम्पॅक्ट त्याच्या प्रिपरेशनवर होतो. आता त्यामुळे सरकारने, खाजगी सेक्टरने किंवा एन जी ओने मिळून कोलॅबरेट केलं पाहिजे आणि एक सस्टेनेबल फंडिंग मॉडेल तयार केलं पाहिजे, जेणेकरून प्रत्येक खेळाडूला त्याच्या ज्या गरजा आहेत त्याच्यासाठी इकडे तिकडे धावपळ न करता त्याला त्या सहज मिळाल्या तर तेवढा वेळ तो त्याच्या खेळावर फोकस करेल आणि मग तो ऑलिम्पिकमध्ये का सिलेक्ट नाही व्हायचा. आणि असं नाही आहे की कोलॅबरेशन होऊ शकत नाही, कारण असे अनेक देशात खेळाडूंसाठी हे मॉडेल वापरलं जातं. दुसरं कारण आहे स्पोर्ट्स कल्चर. आता तुम्ही आठवून पहा की शाळेत असताना पी टीचे चुकून उकून आठवड्यातून दोन तास बळच व्हायचे आणि एखाद्या वेळेस गणिताच्या मॅडम त्यापैकी एक तास तर सिलेबसच्या नावावर घ्यायच्या म्हणजे घ्यायच्याच. म्हणजे आता तुम्हाला समजत असेल की आपले खेळाडू ऑलिम्पिकमध्ये का कमी आहेत, कारण जसं गणित, विज्ञान, इंग्रजीला जेवढं महत्त्व आपले शिक्षक देतात किंवा पालक देतात तेवढं महत्त्व कधीच खेळाला दिलं जात नाही आणि त्यामुळेच लहानपणापासून सराव होत नाही. आणि आपण थोडेफार मोठे झालो, कोण व्हायचं ते ठरवलं आणि नंतर प्रॅक्टिस सुरू केली तर कसं काय आपण परफेक्ट होऊ. त्यामुळे आपल्या देशातल्या खेळाला गणित विज्ञाना इतकं महत्त्व देणारा कल्चरल शिफ्ट पाहिजे.
आणि त्यासाठी आपण सर्वात आधी हा खेळ असा तो खेळ तसा असं न करता सगळ्या खेळांना, सगळ्या खेळाडूंना, सगळ्यांना सेलिब्रेट केलं पाहिजे. आपण फक्त क्रिकेट क्रिकेट करत बसलो तर बाकीच्या खेळाचं कसं व्हायचं? कसे लहान लहान पोरांना मी भाला फेकावा, शूटिंग करावी वाटेल, त्यांना तर फक्त क्रिकेटरच व्हावंसं वाटेल. त्यामुळे आपण आणि सरकारने सुद्धा सगळ्या खेळांना समान वागणूक देऊन, म्हणजे फंडिंग असो किंवा गुणगौरव असो, असं सगळ्यांना समसमान वागावं. आणि आता गेल्या काही दिवसापूर्वी आपल्या सी एम एकनाथ शिंदेंनी रोहित शर्माला, सूर्यकुमारला एक एक कोटी देऊन थेट विधान भवनात त्यांचा सत्काराचा कार्यक्रम घेतला होता. आता असंच त्यांनी इतर खेळाडूंच्या बाबतीत केलंय का? हा त्यांच्यावर अन्याय नाही का? आणि याच बाबतीत एका खेळाडूने ट्विटसुद्धा केलं होतं. आता त्या खेळाडूचं नाव लक्षात नाही आहे माझ्या, पण त्याच्या मते मी पण वर्ल्ड कप सारख्याच लेवलचं मेडल देशासाठी जिंकून आणलं होतं, मग माझ्यासाठी मुंबईत एवढी गर्दी का नाही झाली, का नाही मला एकनाथ शिंदेंनी सत्काराला बोलवलं, असं भयानक वास्तव त्यांनी मांडलं होतं. त्यामुळे जर आपल्याला वाटत असेल की पुढील येणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेत आपले जास्त खेळाडू गेले पाहिजे, तर आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की प्रत्येक खेळाला किंवा देशासाठी खेळणाऱ्या खेळाडूला सारखंच महत्त्व दिलं पाहिजे, जेणेकरून त्या त्या खेळाची व्ह्युअरशिप वाढेल, खेळाडूंना स्पॉन्सर्स मिळतील, सरकारकडून फंडिंगसुद्धा मिळेल. आता असेच अनेक कारणं आहेत, त्यात पॉलिटिक्स आहे, करप्शन आहे, मीडिया प्रमोशनची कमतरता आहे, आपल्याकडे इंटरनॅशनल टुर्नामेंट कमी भरतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला देश क्रिकेटचा वेडा आहे. त्यामुळे या काही गोष्टी सुधारल्या तर नक्कीच आपलेसुद्धा खेळाडू olympics मध्ये वाढतील. आता हे झालं आपल्या लेवलचं. यात सरकार खेळाडू वाढवण्यासाठी काही करतंय का? तर ब्रिजभूषणसारख्या लोकांना बॅक करण्याशिवाय सॉरी तर नीती आयोग खेलो इंडिया let's play यासारख्या अभियानातून देशातील प्रत्येक खेळाला प्रमोट करत आहे. त्यामुळे सध्या आपल्याला पाहायला मिळतंय की अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातून नवनवीन खेळाडू भारतासाठी मेडल्स जिंकत आहेत. त्यात हरियाणा राज्य सगळ्यात जास्त मेहनत घेत आहे असं काही आकड्यावरून दिसून येतं, कारण अंशू मलिक, नीरज चोप्रासारखे तब्बल चोवीस खेळाडू एकट्या हरियाणातून पॅरिसला गेलेले आहेत. तर पंजाबमधून एकोणीस, तामिळनाडूतून तेरा, युपीतून सात आणि आपल्या महाराष्ट्रातून फक्त पाच, फक्त पाच खेळाडू गेलेत. मग आता आपण म्हणू शकतो की खेळाचा खेळ न राहता राजकारणाचा खेळ झाला आणि राजकारणाचा खेळ ऑलिम्पिकमध्ये नाही आहे, म्हणून माझ्या महाराष्ट्राने फक्त पाच खेळाडू ऑलिम्पिकमध्ये पाठवलेत, तेही एकदम अभिमानाने. आता यावर तुमच्या प्रतिक्रिया मला कॉमेंटमध्ये पाहिजेत. बाकी या व्हिडिओमधून तुम्हाला समजलंच असेल की आपल्या भारतातून एवढे कमी खेळाडू ऑलिम्पिकमध्ये का गेलेत आणि हा नंबर जर वाढवायचा असेल तर तुम्ही, आम्ही आणि सरकारने काय केलं पाहिजे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंय. त्यामुळे जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.